परंतु आता पंधरा दिवसात लागेल आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणूक. पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे तिथंही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. कोण कोण काय काय सांगताय त्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला. कुणाच्याही मध्ये तर कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला, तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कराय अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रम आला. आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुरंदर पुण्याला होता, एस पी कॉलेजला सभा आहे, ती आता सव्वीसला झाली. पंतप्रधानांचा सव्वीसला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहे, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावे लागतं. परंतु कोणी मधीच म्हणते माझ्यामुळे झालं. ते ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढताय, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का? त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट म्हणजे तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता, तुम्ही सगळेजण तुमचं काम चालू ठेवा. तुमच्याकडे अर्थात त्यामध्ये माझी एवढीच विनंती आहे, आपल्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका. आपण राज्यामध्ये फिरत असताना सगळ्या समाजाच्या सणवारीमध्ये त्याच्यात सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा द्यायच्या. आज आरक्षणाचा एक मुद्दा पुन्हा पुढे आलेला आहे. काही जण मराठा समाजाच्या करता आरक्षणाला बसले, जरांगे आणि काही इतर, धनगर समाजाच्या करता हाके आणि काही मंडळी उपोषणाला बसली. त्याच्या संदर्भात शेवटी आता दिलेल्यांचं आरक्षण आणि नवीन मागणारं आरक्षण त्याला कुणालाचा विरोध असायचं कारणच नाही. यशवंता हे आरक्षण देण्याच्या करता सभागृहात एकमताने ठराव झाला, एक मताने ठराव झाला, कुणीही विरोध केलेला नाहीये, कुणालाही विरोध करायचं काही कारण नाही. पण काही गोष्टी सर्वांनी समजून देखील घेतल्या त्या ठिकाणी पाहिजे. मंत्रिमंडळातले काही सहकारी त्यांच्याशी चर्चा करतायत, मार्ग काढण्याच्या करता स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घातलंय. मुख्यमंत्र्यांनी मागं कुठल्या तरी एका सभेत.